खूप खूप स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा होणार एकदा महाराष्ट्रात पोलीस भरती. तर जे गृह मंत्रालयाकडून मित्रांनो आदेश देण्यात आलेला आहे, गृहमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलेले आहे की 7500 तुमच्या ज्या जागा आहेत पोलीस भरतीच्या त्या भरणार आहेत. तर मित्रांनो भरती ही कधीपर्यंत येऊ शकते काय, तर संपूर्ण अपडेट जे आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट इन माहिती पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता की गेल्या 2 वर्षात बघा जवळपास 35,000 पदे भरली. तर महाराष्ट्र सरकारने बघा सुरक्षित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र, तर ते गृहमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर महाराष्ट्रात बघा कोविडनंतर बघा 17,500 पदांची भरती झाली, आता 17,000 प्लस पदांची भरती झाली. तर बघू शकता की तुम्ही 35,000 पदे जे आहेत ती गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पदे भरली गेलेली आहेत असं महाराष्ट्र सरकारने आपल्याला सांगितलेले आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता नवीन जे आहे तुमची पोलीस भरती 7,500 पदांची भरती जवळपास येणार आहे. तर अशा जागा ज्या आहेत, तर मागे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला बोलले होते की 9,000 तुमची पदांची 9,000 प्लस ही पदांची भरती येणार आहे. तर 9,000 प्लस पदांची भरती येणार आहे. आणि आता सांगितले जात आहे की बघा 7,500 जी पदे आहेत ती भरली जाणार आहे. तर मित्रांनो ऑथेंटिक अपडेट आणि नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर रोज डेली व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या या व्हिडिओला रेग्युलर बघत चाला. पोलीस भरती संदर्भात सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती भेटत असते. ठीक आहे, तर खूप ही पोस्ट व्हायरल होत आहे, बघू शकता तुम्ही महाराष्ट्र सरकारची ही पोस्ट व्हायरल होत आहे की फेसबुकवर बघू शकता, ट्विटरवर जे इंस्टाग्रामवर ही पोस्ट व्हायरल होत आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा 7,500 पदांची भरती केली जाणार आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही माहिती आहे. तर मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार बघा की ते मागे आपल्याला विधानसभेमध्ये बोलले होते की 9,000 प्लस पदांची तुमची भरती येणार आहे. आणि मित्रांनो जे जे तुमचे वरिष्ठ खाते आहेत, जे तुमचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या बी माहितीनुसार की तुमची जवळपास अजून 1,500-2,000 पदं रिक्त होणार आहेत, म्हणजे 9,000 प्लस ही पदांची भरती जाणार आहे. कारण प्रत्येक वरिष्ठ खात्यांकडे हा रिपोर्ट मागवला जातो की मागच्या वर्षी किती पदे रिक्त आहेत, काय आहेत. तर संपूर्ण बघा, तर ही भरती कधीपर्यंत येऊ शकते हा सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर बघा आता तुमचे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुमची मित्रांनो विधानसभा निवडणूक आहे, त्यामुळे तुमची भरती नोव्हेंबर डिसेंबरमध्ये 100% आहे तुमची भरती येऊ शकते मित्रांनो. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुमची नवीन पोलीस भरती जी आहे ती 9,000 प्लस पदांची येऊ शकते. तर आपल्याला इथं 7,500 पदे दाखवत आहेत, परंतु 1,500 ते 2,000 पदे अजून रिक्त आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो पोलीस भरतीचे जे उमेदवार तयारी करत आहे, विद्यार्थी तयारी करत आहे, तर त्यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे की अजून पुन्हा महाराष्ट्र शासनाने 9,000 प्लस पदांची भरती करण्याचं आव्हान दिलेलं आहे. तर लवकरात लवकर तुमची पोलीस भरती येणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस डेली चालू ठेवा मित्रांनो. अभ्यास आणि प्रॅक्टिस, जे तुमची ग्राउंडची प्रॅक्टिस आहे ती डेली अशीच राहू द्या आणि तुमचा जो अभ्यास आहे तो पण असाच राहू द्या. 100% तुमची पोलीस भरती येणार आहे म्हणजे येणार आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांचे वय संपलेले आहे किंवा पोलीस भरतीमध्ये त्यांना पण एक संधी दिली जाणार आहे. आपल्याला मागच्या भरतीमध्ये 2022-23च्या भरतीमध्ये गृहमंत्री साहेब बोलले होते की जे 2022-23च्या भरतीमध्ये त्यांचं वय बसलं नाही तर त्यांना या भरतीमध्ये 100% संधी दिली जाणार आहे. तर मित्रांनो नवीन पोलीस भरतीमध्ये बघा आता काय निर्णय घेतात काय नाही, तर तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देतच असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर महाराष्ट्र पोलीस संदर्भात सर्वात मोठी नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. बघा पोलीस भरतीमध्ये अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत तर पोहोचत असतात. ठीक आहे, तर महाराष्ट्र सरकारमध्ये भरपूर काही पदे आहेत मित्रांनो. 75,000 पदे असे पोलिसांची मागे पण एक पोस्ट व्हायरल झाली होती की 75,000 पदे आतापर्यंत रिक्त आहेत. परंतु बघा आतापर्यंत तुमची फक्त 3500 आता 35,000 पदे भरली गेली, अजूनपर्यंत बाकीची पदे जी आहेत ती टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहेत. त्यामुळे पोलीस भरतीचे जे उमेदवार आहेत तयारी करणारे त्यांनी प्रॅक्टिस चालूच ठेवा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.